म्हणजे राधाताई, तुम्ही तो वैष्णवसेवा भंड वैष्णवसेवा भक्ती मंडळात भेट दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपलं जर पूर्ण नाव, आपलं शिक्षण या भाविकांना जर सांगितलं तर या नवीन पिढीला त्याचा निश्चित उपयोग होईल असं मला वाटतं.
तर मी Radha Bhalerao. तर मी
वरती घे ना माईक.
वैभव,
माईक.
माईक तू तोंडाजवळ धरा, तोंडाजवळ.
आवाज येतो मला? एकदा दुकानापुढे त्या पालखीचं नाव बघू तर कसं
अगं वैष्णव सेवा भक्त मंडळ.
नाही ध्यानात राहत नाही.
काय करू, पॉज करू का?
वैष्णव.
नाही वाचून सांगते.
हा मग वाच की. कट करा, चालू करायचं.
तर मी सेवा भक्त मंडळ अहिल्यानगर ह्या दिंडीमध्ये मी सहभागी झाले आणि सहभागी झाले ह्याचा अर्थ मी गेल्या वर्षी पहिल्यांदाच आले होते, पहिल्यांदा आले होते. तर ह्या दिंडीमध्ये सगळ्यांना मला भरभरून असं प्रेम दिलं. त्यावेळेस जरा माझी परिस्थिती वेगळी होती आणि ह्या वेळेस त्यांना मी भरपूर असे आनंद आहे. तर आता आनंदी काय आहे, कारण आता सगळ्यांची ओळख झाली. गेल्या वेळेस काय माझी कुणाची ओळख नव्हती, आहे का नाही. तर ह्या दिंडीत आल्यानंतर मला एक नवीन अनुभव आला की आपण पायी चालत असताना आपला अगोदर का ना आपण जे पण काय दुःख असतो ना ते आपल्या घरी असतं, ते घरी घरचं दुःख घरी ठेवून आपण पायी पायी का ना चालत वा वारीमध्ये चालत असतो. मग ते प्रत्येकाला रोज म्हणजे नाही का आता कधी पण त्यांना जायचं मन झालं तर जाऊ वाटत नाही, पण त्यावेळेस दिंडी निघते ना त्यावेळेस का नाही तुम्ही तुमची संस्था आहे त्यांना सगळ्यांना घेऊन येते. तर मी त्यावेळेस का नाही घेऊन आले. तर आपले विकास दादा आहेत ना, आपले विकास दादा, त्या विकास दादाच्या संस्थेचं नाव तुम्हाला मी सांगते, दिव्यांग कला विकास केंद्र. तर ह्या दिव्यांग कला विकास केंद्रामध्ये का नाही आपल्या विकास दादाची एक मोठी संस्था आहे. त्या संस्थेमध्ये दिव्यांग मुलं असतात, विकास दादा तिथं ती सेवा करतात. आणि आता मी जे तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे, तर ही त्या दिव्यांग मुलांना बनवलेली अगरबत्ती आणि ती अगरबत्ती विकून त्या मुलांना मदत व्हावी त्यासाठी मी का नाही त्यावेळेस आवर्जून आलेले. तर ह्यांच्या दिंडीमध्ये आल्यानंतर मला म्हणजे प्रेम जे भेटतं ना ते मला जरा वेगळंच वाटतं. कारण मी माझ्या घरी असले ना तर टेन्शनमध्ये असते, दुःखी असते, पण मी लोकांना हसून दाखवायचा का नाही एक ऑनलाईन पद्धतीनं पण मी दाखवत असते. आणि आता हे काय माझ्या घरी नसतात किंवा यांना प्रत्येक वेळेला मोबाईल वापरा येतो असं पण नाही, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर मी माझं का नाही दुःख विसरून आनंद सेलिब्रेट करायला येते, साजरा करायला येते. तर ह्यांच्यामध्ये भेटलेलं प्रेम हे मला आता का नाही ते काय विचारतात तर ते मला त्यांना सांगायचं आहे. आणि तसंच तर ही अगरबत्ती आहे का नाही ही एक ह्याच्यात एक खासियत आहे. या अगरबत्ती करा प्रत्येक दुकानामध्ये कुठं पण तुम्हाला भेटल, पण ह्या अगरबत्तीचं महत्व असं आहे की ही एक शहाण्या सुरत्या किंवा एखाद्या चांगल्या मोठ्या कंपनीनं तयार केलेली नसून तर ही का नाही एक दिव्यांग मुलांना बनवलेली ही अगरबत्ती आणि ही अगरबत्ती आपण दहा रुपयाला एक विकणार आहे. तर ही सगळ्यांना घ्या, कारण का ना ही दिव्यांग मुलांना केलेलं कष्ट आणि ते कष्ट त्यांना आता काय प्रत्येक ठिकाणी काय ते विकायला जाऊ शकत नाही, म्हणून मी त्यांना एक मदत म्हणून ही अगरबत्ती विकायचा प्रयत्न करते. तर ही अगरबत्ती आम्ही दहा रुपयाला विकतोय, तर ज्यांना घ्यायचे असेल तर त्यांना का नाही घ्या.
हॅलो राधाताई, तुम्हाला मध्येच मी थांबवतो आणि विचारतोय की जे विकास दादाबद्दल जसं तुम्ही बोलताय, जसं तुम्ही त्याला ओळखता तसं आम्ही त्याला ओळखतो.
ऑनलाईन पण विकतो आम्ही.
दिव्यांग कला विकास जे केंद्र आहे त्यामध्ये आपण स्वतः समाविष्ट झाल्या होत्या का? तिथले आपल्याला अनुभव आहे का? एक प्रॉडक्टचा खप या अनुषंगाने आपण बोलताय माझ्याशी?
तसं नाही, म्हणजे त्यांच्यासाठी तर बोलतेच बोलते, त्यांच्यामुळे मी तुमच्या दिंडीत आले, पण तसं तुम्हाला पण भेटायचे किंवा तुमची पण भेट घ्यावा हे माझ्या मनापासून मला वाटत होतं.
हा नाही, असं का म्हणतो की बाबा विकासची धडपड जी आहे तो समाजामध्ये राहताना या समाजाचा मी घटक आहे, उतणार नाही, मातणार नाही, घेतलेल्या वाचा टाकणार नाही, नॉन ग्रँटेबल त्याची संस्था आहे. विकास सरांच्या बाबतीत तुमचा मित्र आहे, माझा विद्यार्थी पण आहे, आणि जी धडपड आहे की शासन दरबारी ज्या वेळेस एखादा मध्यमवर्गीय मनुष्य दरवाजे खूप ठोठावतो आणि त्याला न्याय मिळत नाही, पण तरी देखील मुद्दा म्हणून हा शब्दप्रयोग मी केला आहे की उतणार नाही, मातणार नाही, घेतलेल्या वाचा टाकणार नाही. मतिमंद गतिमंद मुलं सांभाळणं म्हणजे तारेवरची कसरत. एक वेळेस आपण खोडकर वात्र मुलगा सांभाळू शकतो, पण ज्या मुलांना जे अनबॅलन्सिंग आहे, ज्यांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीवच नाहीये, अशा मुलांना ज्यावेळेस हा सांभाळतो त्यावेळेस तुम्ही त्याच्या सेंटरला भेट दिलीत का कधी?
मी बघा माझ्या लाईफमध्ये मी माझ्या परिस्थितीत मला आई वडील नाही हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हाला पण गेल्या वेळेस सांगितलं, पण मी माझ्या जन्मापासून मी कधीच माझा वाढदिवस सेलिब्रेट केला नाही. पण ह्यांच्याकडे पण जाण्यासाठी एक कारण आहे पाहिजे असतं का, कारण आता मला पण मुलं आहेत, संसार आहेत, छोटे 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 मुलं आहेत, नवरा दारू पितो, पण मी अशा परिस्थितीत घर सोडू शकत नाही. मग आपल्याला घरातून बाहेर पडायचं म्हणलं तर त्याच्यासाठी एक कारण पाहिजे. मग त्यावेळेस माझा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या वेळेस का ना मी त्यांच्या का ना संस्थेला भेट दिली.
हा
त्यांच्या संस्थेला भेट देऊन मी माझा वाढदिवस तिथं सेलिब्रेट केला आणि मी त्या मुलांना मदत देखील केली.
आणि
माझी परिस्थिती तेवढी मोठी नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी मी तेवढी मदत केलेली आहे.
हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाजातला जे घटक, दुर्बल घटक आपण त्याला म्हणूया, दुर्बल घटकांनी सबल घटकांना मदत करणे म्हणजे निश्चित काय करणे. आता तुम्ही जे म्हणता की मी त्याला मदत केली, खूप चांगलं आहे, आणि या पाठीमागे तुमची भावना खूप दिसून येते. त्या सेल्समध्ये तुम्ही त्याला मदत म्हणून करताय की ज्याला आपण काय म्हणूया की एकमेकास करू साह्य अवघे धरू सुपंथ. तुम्ही म्हणता की तुमची नाजूक परिस्थिती आहे,
माझं म्हणणं काय माहितीये का, माझं म्हणणं असं आहे की आपल्या आपल्या बरोबर कसं का म्हणजे आपल्या बरोबर कसं का असं ना, पण आपण दुसऱ्याची मदत करा, आपली परिस्थिती कोणची पण असू द्या, पण आपल्या परीने आपण जितकी होईल तितकी मदत करता यावं.
त्याच्याच जोडीला मला हे म्हणायचं की गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही तुम्हाला पाहतोय, या मोबाईलमध्ये तुम्ही नवीन काही क्रांती केली, या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये आपण कसं शिरावं किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलच तुम्हाला उत्पन्नाचं साधन कसं वाटलं, या अनुषंगाने जर तुम्ही थोडंसं सविस्तर जर सांगितलं तर अधिक चांगलं होईल.
तर मला काय म्हणायचं माहितीये का, मोबाईल हा असा म्हणजे आपण काय जण लोक बोलण्यासाठी वापरतात. ह्या मोबाईलचा वापर चांगला पण आहे, मोबाईलचा वापर वाईट पण आहे. आता मी वाईट वापर तर केला नाही मोबाईलचा, मी चांगलाच वापर केला.
बरोबर आहे. हां,
आता चांगला वापर मी काय केला तर चांगला वापर म्हणजे मी मोबाईल घेतला असेल दहा हजाराचा, पण माझी एकदम रक्कम देऊन पण घ्यायची ऐपत नव्हती, तर मी हप्त्यावर मोबाईल घेतला, पण त्याचा वापर मी चांगल्या गोष्टीसाठी, म्हणजे त्याच्यातून माझं इन्कम होतं. जसं लोक बाहेर जाऊन काम कष्ट करतात, कोण गवंड्याच्या हाताखाली जातं, कोण खुरपण करायला जातं, कोण फट पसरायला जातं, कोण मोठ्या कंपनीत कामाला जातं, भरपूर असं पेमेंट कमवतं. जसे डॉक्टर, इंजिनियर हे ते असतात, भरपूर शिक्षण घेऊन पेमेंट कमवतो. पण माझं माझी पण एक इच्छा होती की माझं शिक्षण जरी का नाही माझ्या परिस्थितीमुळे झालं नाही तरी पण मला का नाही कुठून तरी दोन पैसे, कारण आयुष्य तरी वीटभट्टीवर घालवू शकत नव्हते मी. नशिबानं मोबाईल हातात भेटला तर त्याचा वापर करून आज जे डॉक्टर, इंजिनियर इतकं पेमेंट घेतात ना तितकं पेमेंट मी ह्या मोबाईलच्या मार्फत दहा दहा हजाराचा मोबाईल घेऊन मी का नाही आता त्याच्यावर पन्नास हजार रुपये कमवते.
आपण अगोदर छानपैकी ताईच्या नावाने टाळ्या वाजवू. एक दहा हजाराचा मोबाईल घेऊन ही महिला जिचं शिक्षण नाही ती पन्नास हजार रुपये कमवते मोबाईल हे माध्यम घेऊन. आपण जे म्हणतो की मोबाईलने क्रांती केली, विज्ञान युगाची जी क्रांती आहे म्हणजे मोबाईलची जी क्रांती आहे त्यामध्ये प्रगती आणि अधोगती. आत्ताच आपण म्हटलं की मोबाईल पाहणं खरं तर वाईट आहे. लहान मुलं पूर्वी जे लहान खेळत होते, पडत होते, झडत होते, चांगल्या प्रकारचे आपले गावरान खेळ खेळत होते. आता प्रत्येक दोन वर्षाच्या मुलाकडे जर मोबाईल दिला तर ते पोरगं चार चार तास शांत बसतं. म्हणजे अर्थात आयांना बरं वाटतं, त्यांची कामं होत असतात. पण त्याच्या जोडीला असं वाटत नाही की तरुण पिढी आता खेळण्यामध्ये मागं आहे म्हणून.
कसं आईच्या मागं ज्यावेळेस पहिलं लेकरू रडत होतं त्यावेळेस खेळणं असायचं, पण आता तसं नाही. आता मूल रडायला लागलं तर त्याच्या हातात मोबाईल दिला जातो, कारण त्यांना गप्प बसावं. पण हे लहान मुलांसाठी का नाही ते वाईट आहे. मोबाईल हा वाईट आहे. मी मोबाईल स्वतः वापरते, पण तरी मी सांगते की मोबाईल वाईट आहे, त्याचा वापर का नाही असा केला पाहिजे. मोबाईल मुलांना दिला तर ना, म्हणजे पहिली गोष्ट द्यायचाच नाही. जर दिला तर त्याला चांगल्यासाठीच द्यायचा, थोडा वेळ द्यायचा, गेम खेळायला द्यायचा नाही. त्याला त्याच्यामध्ये कार्टून दाखवा, त्याच्यात एबीसीडी भरपूर काय अशा गोष्टी त्याला दाखवा की त्याची त्याला सवय होईल, ऐकून पाठांतर होईल, असं मला वाटतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्या ज्यावेळेस तुम्ही आल्या होत्या विकासने मला कल्पना दिली होती. आज तुम्ही जे बोलताय म्हणजे याला आपण आत्मविश्वासपूर्वक बोलणं आपण जे म्हणूया, माणसाला परिस्थिती अतिशय शहाणं करते, बरोबर आहे. तुमचं शिक्षण नाही तरी देखील यात उडी घेतली. ज्यावेळेस आपण पाण्यात पडल्यावर आपण हातपाय हलवायला लागतो. आपण जर हातपाय हलवलेच जर नाही तर आपला जीव जाईल. पण एखादं क्षेत्र ज्यावेळेस आपण ज्याला आपण फिक्सेशन करतो की नाही भाऊ या क्षेत्रात मला डेव्हलपिंग करायचं आहे आणि या सर्वसाधारणपणे हा तुम्ही एक चार पाच वर्षापासून हा उद्योग करताय. उद्योग म्हणण्यापेक्षा व्यवसायच म्हणूया आपण त्याला, हा व्यवसायच आहे एका प्रकारे. त्यामध्ये तुम्हाला काही चांगले बरे वाईट अनुभव आले असतील ना काही?
मला मला ज्या वेळेस का नाही ऑनलाईन जमान्यामध्ये मला चांगला पण अनुभव आला आणि वाईट पण आला. कारण ह्या ऑनलाईन जमान्यामध्ये मी मी माझे शेजारी पाजारी मैत्री हे सगळं नातेवाईक सगळं विसरून गेले, फक्त मला मोबाईल पाहिजे. म्हणजे ही माझी एक वाईट सवय झाली. पण चांगली सवय अशी झाली की मी वीटभट्टीवर काम करत होते, मला आठवड्याला फक्त पाचशे रुपये आठवडा यायचा आणि पाचशे रुपयात घर भागत नव्हतं. पण आज ह्याच मोबाईलमुळं आज माझ्या घरामध्ये मी महिन्याचा किराणा भरून मी सुख दुःख सगळं बघते. पहिले माझ्या लेकरांची किंवा माझ्या इच्छा मी मारत असायचे कष्ट करून. आता मोबाईलच्या जमान्यामध्ये मी आता घरात बसून दोन व्हिडिओ करून मी माझं पोट पाणी संसार परपंच बघते.
तुम्ही जे व्हिडिओ जे केले आहेत आतापर्यंत कुठल्या प्रकारचे व्हिडिओ केलेले आहेत? म्हणजे ज्याला आपण सामाजिक विषय म्हणूया, दुर्लक्षित विषय आहेत, तसेच तळागाळातले विषय आहेत, उपेक्षित महिलांचे विषय आहेत, या विषयाला एक आपण माध्यम ठेवून आपलं टार्गेट ठेवून ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस एखादा आता विषय आहे का जो तुमचा खूप लोकांना भावलाय?
माझा विषय असा आहे की पहिली गोष्ट म्हणजे की माझी पहिला विषय माझा असा आहे की माझी स्टोरी होती की मला आई वडील नाहीत, माझं शिक्षण नाही आणि ही माझी माझी वाईट वेळ. आणि आज ह्या मोबाईलच्या मार्फतून मी का नाही चांगल्या संस्थेला भेटले, चांगल्या लोकांना भेटले, समजूतदार लोकांना भेटले, तर तेच माझ्यासाठी सगळ्यात चांगलं आहे. आणि चांगले लोक भरपूर भेटले बरं का, चांगले.
हम्म.
आता तुम्ही पण या मोबाईलच्या मार्फतच भेटले, बरोबर? विकास दादा भेटलेले आहेत, तुम्ही सगळे चांगलेच लोक आहेत. मी आयुष्यात कधी विचार पण केला नव्हता मी कधी दिंडीला जाईल, पण आज तीन वर्ष झालं तुमच्या बरोबर मी दिंडीत सहभागी होते.
बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जगामध्ये अशी खूप माणसं आहेत, म्हणजे एका कवीने म्हणण्यापेक्षा माणसानेच एका म्हटलेलं आहे, व्यक्ती तितक्या प्रकृती, व्यक्ती तितक्या प्रकृती, प्रकृती तितक्या विकृती आणि विकृती तितक्या स्वीकृती. एखादा मनुष्य जर त्याला कावीळच जर झालं त्याला सगळं जगच पिवळं दिसतं.
पिवळं दिसतं.
आपण चांगला असल्यामुळे आपल्याला सगळं जग चांगलं दिसतं आणि जो मुळात वाईट आहे त्याला सगळं वाईट दिसतं. म्हणजे अर्थात ज्या ज्या पाण्याच्या चष्म्याचे अँगल आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एक उपेक्षित गटातील महिला जिच्या पाठीपोटी तुम्ही दोन मुलं आहात, तरी देखील पतीला सांभाळून दहा हजारापासून सुरुवात केलेली आज ही महिला अनेक विषयाचे व्हिडिओ पिक्चर्स करते, समाजाला दाखवते. ते अतिशय शॉर्ट पिक्चर असतात ज्याला आपण डॉक्युमेंटरी म्हणूया, एक पाच मिनिटाची किंवा सात मिनिटाची, सात मिनिटं तर खूपच झाले. यामध्ये आज तुम्ही एवढी प्रगती केली, तुमचं खूप खूप कौतुक. हरिहर महाराज, सगळे आमचे भाविक माता भगिनी, तर भगिनींना एवढंच सांगावं वाटतं की घरी बसल्या बसल्या ज्यांना काही काम नाही तरी देखील त्या भगिनी असं छानपैकी एखादा विषय घेऊन एखादा चांगल्यापैकी बोलू शकतात, एकमेकीची सुसंवाद साधू शकतात. आणि तुम्ही ते केलेलं आहे. आज महिना पन्नास हजार रुपये तुम्ही कमवताय. परमेश्वराच्या कृपेने, हरिहर महाराजांच्या कृपेने तुम्हाला एक लाख रुपये मिळावे अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. थेंबे थेंबे तळे साचे. आणि सगळ्यात महत्वाचे तुमचे जे व्हिडिओचे सगळे फॅन्स आहेत त्याची संख्या जी आहे ती पाहता जवळजवळ लाखाच्या वर तुमची संख्या गेलेली आहे. याला कारण काय की जाणीवपूर्वक लोक व्हिडिओ पाहतात. आजकाल इतक्या प्रायव्हेट लाईन्स याला आहेत, युट्यूब आहेत आणि सगळ्यात महत्वाचे जे आहे तुमचा व्हिडिओ पाहतात लोक, त्या त्यापासून एक वेगळा मेसेज मिळतो. त्या अनुषंगाने आमचे <clears throat> दिंडीचे जे सुनील त्रिपाठी जे आहेत त्यांच्या सौभाग्यवती जे आहेत सौभाग्यवती शीतल सुनील त्रिपाठी यांनी दिंडीमार्फत नव्हे वैयक्तिक एक माझी ग्रामीण भागातील महिला सक्षमपणे परिस्थितीला टक्कर देऊन पुढे जाते म्हणून तिच्या वतीने तुम्हाला अकराशे रुपयाचं बक्षीस आम्ही देतोय. आपण त्याचा स्वीकार करावा. ईश्वर परदेशी त्या अकराशे रुपयाचं बक्षीस शीतलच्या वतीने देत आहे तुम्हाला. शीतल सुनील त्रिपाठी यांच्या वतीने आपण त्याचा स्वीकार करावा अशी आपणास विनंती. पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु हरिहर महाराज की जय. बंधू आणि भगिनींनो, आता राधाताई बोलत होती, तिच्या हातामध्ये उदबत्तीचे जे पुढे आहेत, विकास दिव्यांग कला विकास केंद्र जे आहे त्याच्या घरी त्याच्याकडे जी मुलं आहेत त्या मुलांना काही कळत नसताना त्यांच्याकडे त्यांनी या उदबत्त्या बनवून घेतल्यात आणि स्वावलंबन, तो गतिमंद असो मतिमंद असो पण तरी देखील मला या जगामध्ये जगण्याचा एक अधिकार आहे आणि मुख्य म्हणजे मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला कोणाच्या दयेवर जगायचं नाही, मला स्वकष्टाने जगायचंय. अशा ही मुलं उदबत्त्या तयार करतात. त्याचे ट्रेनिंग विकास त्यांना देतोय. ते ट्रेनिंग देण्यासाठी त्याला अगोदर शिकावं लागतं, तो शिकलेला आहे, परिपूर्ण आहे, नो डाऊट, त्याबद्दलही काही प्रॉब्लेम नाही. त्या मुलांनी ज्या उदबत्त्या तयार केलेल्या आहेत त्याला शिवबा असं नाव दिलेलं आहे. कारण विकास जिथं राहतोय तिथं शिवाजी महाराजांचा जन्म झालाय, त्याच्या पायथ्यापाशी विकासचं घर आहे आणि दिव्यांग कला विकास केंद्र आहे. ती उत्पत्ती काही आपण जी म्हणतो अतिशय सुंदर उत्पत्ती आहे, दहा रुपयाची उत्पत्ती आहे. आपण एक जर चहा पिला तर आपल्याला दहा रुपये लागतात. विकासच्या मुलांनी बनवलेल्या सगळ्या उत्पत्त्या आपण सर्वांनी आवर्जून घ्या, नव्हे घ्यायलाच पाहिजे आणि त्याच्या कला विकास केंद्राला आपण मदत करा. विकास जशी आपल्याला मदत करतोय, आपण त्याचा रोडवर त्याचा अभिनय पाहिला असेल, बायका पोट धरून हसत होत्या. विकास ही एक व्यक्ती म्हणजे एक मोठा आवली आहे. विकासला गाणं येते, विकासला सुंदर नाचाबद्दल तर काही प्रश्नच नाही. नाचाबद्दल म्हणजे हा फार गावरान शब्द वाटतोय. Indian culture dance and song या अनुषंगाने कथक, भरतनाट्यम, कुचिपुडी, ओडिसा, मोहिनीअट्टम प्रत्येक गोष्टीमध्ये पुढं आणि पुढं आहे. त्याच्या सारखा वैयक्तिक सातत्याने तीस वर्षापासून आमच्या समवेत आहे. अनाम प्रेम बरोबर आमच्या स्नेहालयाचे विकासची उत्तरोत्तर प्रगती हो. परत सगळ्या भाविकांना विनंती करतो, राधाताईचा या इथं वेळ दिला, खूप खूप धन्यवाद. आणि विकासच्या उदबत्त्या ज्या आहेत म्हणजे विकासच्या मुलांनी बनवलेल्या त्या जवळ खरेदी करा आणि आजच्या इथं या बोलण्याला मी पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.